नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हवामान विभागानं आज म्हणजेच पंधरा एप्रिलला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. देशात आणि राज्यात यंदा चांगल्या पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं सांगितलं की देशात mansoon दोन हजार चोवीसच्या काळामध्ये म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळात सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे. मग नेमका देशाच्या कोणत्या भागात कसा पाऊस राहील, राज्यातील कोणत्या भागामध्ये यंदा चांगल्या पावसाचा अंदाज आहे, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आणि साहजिकच सुरुवात करूयात आपल्या राज्याच्या मान्सूनच्या अंदाजापासून. हवामान विभागानं आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की देशातील बहुतांशी भागांप्रमाणेच राज्याच्या देखील बहुतांशी भागांमध्ये यंदा सरासरीच्या तुलनेमध्ये जास्त पाऊस राहण्याचा अंदाज आहे. म्हणजेच सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के पाऊस राज्याच्या बहुतांशी भागांमध्ये पडणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात यंदा सरासरीपेक्षा चांगला पाऊस राहणार आहे. तर पूर्व विदर्भ आणि इतर काही भागांमध्ये सरासरी एवढा पाऊस राहील असा अंदाज आहे. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हवामान विभागानं यंदाच्या mansoon काळामध्ये देशात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. देशाच्या बहुतांशी भागांमध्ये हा पाऊस पडणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भारतातील बहुतांशी भागांमध्ये यंदा सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे. पण वायव्य आणि पूर्व भारतातील काही राज्य तसंच पूर्वोत्तरातील काही राज्याच्या भागांमध्ये कमी पाऊस पडणार आहे, म्हणजेच सरासरीपेक्षा कमी पाऊस असेल. राज्यात mansoon काळामध्ये म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळामध्ये सत्याऐंशी सेंटीमीटर पाऊस पडत असतो, पण यंदा या सत्याऐंशी सेंटीमीटरच्या एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे. म्हणजेच काय तर सरासरीपेक्षा यंदा चांगला पाऊस पडणार आहे. आता हवामान विभागानं मान्सूनचा हा पहिला अंदाज देताना काही घटक विचारात घेतले आहेत, म्हणजेच या घटकांच्या आधारावर देशातील पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. मग हे घटक कोणते ते आपण टप्प्याटप्प्यानं पाहूयात. तर पहिला घटक आहे तो म्हणजे एल निनो आणि ला निनाचा. हवामान विभागानं असं सांगितलं की प्रशांत महासागरातील तापमान म्हणजे सध्या जी काही एल निनोची परिस्थिती आहे ती सध्या मध्यम स्थितीत आहे आणि mansoon हंगामाच्या सुरुवातीला ही स्थिती तटस्थ अवस्थेत जाण्याची शक्यता आहे. आणि mansoon हंगामाच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच जुलै किंवा ऑगस्टमध्ये ला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आता ला निना स्थिती निर्माण झाली तर आपल्या मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण होईल असं हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे आणि हवामान विभागानं देखील हे सांगितलंय. दुसरा घटक आहे तो घटक म्हणजे आयोडीचा. हवामान विभागानं असं सांगितलं की mansoon काळामध्ये आयोडी धन असेल आणि धन आयोडी असल्यास आपल्या मान्सूनला आधार मिळत असतो, म्हणजेच मान्सूनच्या पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होत असते. तिसरा घटक आहे तो म्हणजे उत्तर गोलार्धातील बर्फाचं आच्छादन म्हणजेच बर्फाच्छादन. आता उत्तर गोलार्धात जर बर्फाचं प्रमाण जास्त असेल तर आपल्याकडं कमी पाऊस पडतो, म्हणजे जास्त बर्फाचं प्रमाण बर्फाच्छादन हे आपल्या mansoon पावसासाठी पोषक नसतं. पण हे प्रमाण जर कमी असेल तर आपल्याकडं पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होते.
हा विषम संबंध आहे आणि नेमकं आता या भागामध्ये बर्फाच्छादन कमी झालंय, त्यामुळं mansoon काळामध्ये आपल्याकडं पावसासाठी पोषक वातावरण आहे आणि हे सगळे घटक विचारात घेऊनच हवामान विभागानं भारतात यंदा सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. आता आपण एल निनोबाबत सुद्धा पाहिलं. हवामान विभागानं सांगितलं की सध्या एल निनो मध्यम अवस्थेत आहे आणि काही संस्थांनी असं देखील सांगितलं की एल निनोचा प्रभाव म्हणजेच प्रशांत महासागरातील तापमान आता कमी कमी होताना दिसतंय. हवामान विभागानं सांगितलंय की मान्सूनच्या सुरुवातीला एल निनो हा तटस्थ अवस्थेत जाण्याची शक्यता आहे, म्हणजेच प्रशांत महासागरातील हे तापमान जे आहे ते सामान्य पातळीवर पोहोचण्याचा अंदाज आहे आणि नेमकं mansoon काळामध्ये लानिना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि लानिना स्थितीमुळं आपल्या mansoon काळात देशात पावसाला पोषक वातावरण निर्मिती होईल आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आता हवामान विभागानं मान्सूनबाबतचा हा आपला पहिला अंदाज काही घटकांच्या आधारावर व्यक्त केला आहे. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हवामान विभाग आणखी सुधारित अंदाज जाहीर करणार आहे. त्यावेळी हवामान विभाग राज्यनिहाय किंवा विभागनिहाय पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं, पावसाचं वितरण कसं राहू शकतं हा अंदाज व्यक्त करेल असं देखील हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. परंतु पहिल्या अंदाजातच हवामान विभागानं आपल्या दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. आता या पुढच्या काळामध्ये हवामान विभागाचे मान्सूनबाबतचे अंदाज काय असतात हे आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.